Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. विधानसभेची निवडणूक तोंडावर आली तरी महायुतीतली भांडणं काही थांबायला तयार नाहीत. लोकसभा निवडणुकीत महायुतीतल्या तिन्ही पक्षांना जो जबरदस्त फटका बसलाय त्यातून हे पक्ष सावरलेले आहेत असं दिसत नाही. कधी अजित पवार विरुद्ध शिंदे, कधी अजित पवार विरुद्ध भाजप आणि कधी भाजप विरुद्ध अजित पवार विरुद्ध शिंदे, असं तिघांचंही पाय ओढण्याचं काम सातत्याने चालू आहे. ताजी बातमी ही आहे की अजित पवारांवर भाजपचा राग आहे हे आता काही लपून राहिलेलं नाही. भाजपची किंवा संघाची मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझर आणि आता मराठीमध्ये विवेक या साप्ताहिकामध्ये अजित पवार यांच्यामुळे भाजप हरला लोकसभा निवडणुकीमध्ये अशी आर्टिकल्स आलेली आहेत, लेख आलेले आहेत. तशा मुलाखती संघाच्या जवळ असलेले लोक, संघातल्या घडामोडींची हालचालींची माहिती असलेले जाणकार देत आहेत. त्यामुळे RSS Ajit पवारांना नाराज आहे हे आपल्याला माहिती होतं. पण केवळ RSS नव्हे तर भारतीय जनता पक्षाचे दुसऱ्या फळीचे नेते आणि कार्यकर्ते, स्थानिक कार्यकर्ते, जिल्ह्या जिल्ह्यातले कार्यकर्ते, तालुक्यातले कार्यकर्ते एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवर सुद्धा नाराज आहेत हे आता हळूहळू बाहेर यायला लागलेलं आहे. कालच भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक मुंबईमध्ये झालेली आहे. या बैठकीला भाजपचे महाराष्ट्राचे ऑब्झर्वर भूपेंद्र यादव आणि दुसरे ऑब्झर्वर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव हे दोघंही हजर होते. महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार वगैरे सगळे भाजपचे वरिष्ठ नेते या बैठकीला हजर होते. लोकसभा निवडणुकीच्या पराभवाचं विश्लेषण या बैठकीत करावं आणि पुढची आखणी करावी अशी अपेक्षा होती. या बैठकीमध्ये भाजपच्या नेत्यांनी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यावर हल्ला चढवला.
या नेत्यांचं असं म्हणणं होतं की अजित पवारांमुळे भाजपच्या अनेक जागा गेल्या आणि एकनाथ शिंदेंमुळेही भाजपच्या 2-4 जागा कमी झाल्या. उमेदवार जर वेळच्या वेळी ठरले असते, उमेदवारीचा घोळ झाला नसता, विशेषतः भाजप आणि एकनाथ शिंदेंमध्ये, तर कदाचित अधिक यश मिळालं असतं. मात्र अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी दिंडोरी, सातारा, पुणे, सांगली, सोलापूर, बुलढाणा या मतदारसंघात भाजपला सहकार्य केलं नाही. या मतदारसंघात अजित पवारांचे अनेक कार्यकर्ते शरद पवारांसाठी काम करत होते आणि शिंदेंच्या कार्यकर्त्यांनीही मराठवाड्यातल्या जालना वगैरे मतदारसंघामध्ये भाजपला सहकार्य केलं नाही. अगदी ठाणे जिल्ह्यातल्या पालघरमध्ये सुद्धा शिंदेंच्या कार्यकर्त्यांनी योग्य ती मदत भाजपला केली नाही. या बैठकीमध्ये काही नेत्यांनी तर अजित पवारांशी युती तोडावी असाही प्रस्ताव मांडला. मात्र भूपेंद्र यादव आणि वैष्णव या दोघाही केंद्रीय नेत्यांनी महाराष्ट्रातल्या या नाराज नेत्यांना समजावलं की केंद्रीय नेतृत्वाला असं हवंय की विधानसभा निवडणूक होईपर्यंत शिंदे आणि अजित पवारांबरोबर आपली जी युती आहे तिला कोणताही धक्का लागू नये. या केंद्रीय नेत्यांना, ऑब्झर्वर्सना हस्तक्षेप करून महाराष्ट्रातल्या नेत्यांना सांगावं लागलं की अजित पवारांनाही आता आपल्याला सोडचिठ्ठी देता येणार नाही, कारण नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांचं म्हणणं असं आहे की आत्ता आपण अजित पवारांची साथ सोडली तर भाजपवर विश्वासघाताचा आरोप लागेल. आपण माणसांना वापरून बाजूला करतो हा जुना आरोप आहे आपल्यावर, तो अधिक जोरात पुढे येईल. त्यामुळे सध्या तरी काहीही न बोलता शिंदे आणि अजित पवार यांच्याबरोबर वाटचाल करणं हे आपल्याला क्रमप्राप्त आहे. मित्र, यावरून काय दिसतंय? अजित पवारांचा अपमान तर भाजप पावलोपावली करतंय. भाजपचे तालुक्या लेवलचे कार्यकर्ते सुद्धा, पुण्यामधलं उदाहरण घ्या, अगदी स्थानिक पातळीचे कार्यकर्ते सुद्धा अजित पवारांवर आणि अजित पवारांच्या पक्षावर टीका करतायत. त्याला अजित पवारांचे प्रवक्ते उत्तर देत आहेत. अजित पवारांमुळे आम्ही हरलो हे कारण भाजप किती काळ पुढे देणार आहे याचा काही अंदाज येत नाही.
भाजप हरायचं कारण हे आहे की भाजपने दोन पक्ष महाराष्ट्रातले फोडले, दोन कुटुंब फोडली आणि सत्तेला हपापलेलं राजकारण केलं, हे खरं कारण आहे. शिंदेना बरोबर घेतलं, अजित पवारांना बरोबर घेतलं, खोकेबाजीचं राजकारण केलं, हे खरं कारण आहे. या कारणाकडे दुर्लक्ष करून फक्त अजित पवारांना दोष देण्याचं काम भाजपवाले करतायत आणि काल तर त्यांनी शिंदेनाही दोष दिलेला आहे. त्यामुळे शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रचंड नाराजी पसरलेली आहे, हे लक्षात घ्या. प्रचंड नाराजी पसरलेली आहे. योग्य वेळ येताच भाजपला उत्तर द्यायचं असं शिंदे यांच्या सहकाऱ्यांनी ठरवलेलं आहे. 2-4 दिवसामध्ये शिंदे काही बोलणार नाहीत, पण शिंदेचे सहकारी पुन्हा एकदा भाजपवर प्रतिहल्ला करू शकतात. मित्र हो, शिंदेबरोबर भाजपने सरकार स्थापन केलं, पण तो भाजपचा सत्तेचा हव्यास होता. सांस्कृतिकदृष्ट्या पूर्वी जसा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये किंवा बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आणि भाजपमध्ये फरक होता, तसाच फरक किंवा त्याहीपेक्षा जास्त फरक शिंदेंची शिवसेना आणि भारतीय जनता पक्षामध्ये आहे. त्यामुळे सत्तेत आले हे खरं, जमवून घेतलं हे खरं, फडणवीसांनी सगळी गणितं जुळवली हेही खरं, मात्र गेल्या 2 वर्षात भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि शिंदेंचे कार्यकर्ते यांची मनं काही जुळली नाहीत हे सत्य आहे. आणि ही नाराजी आता लोकसभेच्या पराभवानंतर जोरात बाहेर यायला लागलेली आहे. तुम्ही बघा, एक तर पहिली गोष्ट म्हणजे शिंदे फुटून आले, त्यानंतर देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील अशी भाजपच्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची अपेक्षा होती. पण हायकमांडने शिंदेना मुख्यमंत्री करा असं सांगितलं, तेव्हा नाराज होऊन देवेंद्र फडणवीस आधी मी मंत्रिमंडळात सामील होणार नाही असं म्हणत होते, पण दिल्लीहून दम दिल्यावर उपमुख्यमंत्री झाले. हा देवेंद्र फडणवीसांचा खरं तर अपमान होता, पण त्यांनी तो पचवला. पण भाजपच्या कार्यकर्त्यांना, दुसऱ्या फळीतल्या नेत्यांना हा अपमान आजवर पचवता आलेला नाही, हे लक्षात घ्या. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत आणि देवेंद्र फडणवीस दुय्यम पदावर आहेत, हे भाजपचे कार्यकर्ते अजून पचवू शकलेले नाही आहेत. एकनाथ शिंदेनीही सुरुवातीला देवेंद्र फडणवीस यांच्या पुढे नम्र भूमिका घेतली, मऊ भूमिका घेतली, त्यांचा आदर केला, पण जिथे आपला अधिकार गाजवायचा तिथे नेमका अधिकार गाजवला. अगदी अजित पवारांना कापण्यासाठी सुद्धा एकनाथ शिंदेनी अनेक वेळा देवेंद्र फडणवीसांचा वापर केला. अजित पवारांनी कोणताही शासकीय निर्णय घेण्याआधी तो देवेंद्र फडणवीसांनी आधी तपासावा हे सगळं जे झालं अजित पवारांना अपमानास्पद, ते सगळं एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या संगनमतातून घडून आलेलं आहे आणि हे अजित पवारांना चांगलंच माहिती आहे. अजित पवार नाईलाज म्हणून आज भाजपबरोबर आहेत. त्यांना ज्या क्षणी पर्याय मिळेल त्या क्षणी ते भाजपची साथ सोडतील, पण तो पर्याय विधानसभा निवडणुकीपर्यंत तरी मिळेल असं दिसत नाहीये. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भाजप आता विधानसभेची निवडणूक लढवणार आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं आहे. हेही भाजपच्या नेत्यांना, बहुसंख्य नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना मान्य नाही. एकनाथ शिंदे यांची प्रतिमा गद्दारीची आहे, त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली जर आपण निवडणूक लढवली तर मोठा फटका आपल्याला महायुती म्हणून बसू शकतो असं सातत्याने भाजपचे कार्यकर्ते आपल्या वरिष्ठ नेत्यांना सांगण्याचा प्रयत्न करतायत. पण प्रॉब्लेम असा आहे की एकनाथ शिंदेंनी अमित शहांबरोबर अगदी नेमकं सूत जुळवलेलं आहे आणि आज परिस्थिती अशी आहे की अमित शहा अनेक दिवसांपासून, आत्ताच नाही पण अनेक दिवसांपासून, 2019 पासून खरं तर देवेंद्र फडणवीसांवर नाराज आहेत, पण सध्या तरी ते एकनाथ शिंदेंवर खुश आहेत किंवा असं म्हणा देवेंद्र फडणवीसांवर कुरघोडी करण्यासाठी अमित शहा एकनाथ शिंदेंना वापरून घेत आहेत. अजित पवारांचा मोदींशीही संपर्क नाही, मोदींशी संवाद नाही त्या अर्थाने, आणि अमित शहांशी संवाद नाही, त्यामुळे ते जरा दूरदूरूनच सगळं अजून बघतायत. एकनाथ शिंदेंनी मात्र अगदी अमित शहांपुढे लोटांगण घातलेलं आहे. अमित शहा म्हणतील ती पूर्व दिशा असं केलेलं आहे, त्यामुळे अमित शहांचा त्यांच्यावर विश्वास बसलेला आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा अधिक किंमत अमित शहा एकनाथ शिंदेंना देत आहेत असं दिसतंय. म्हणून विधानसभेची निवडणूकसुद्धा एकनाथ शिंदे यांच्याच नेतृत्वाखाली लढावी हे अमित शहांनी सुचवलं आणि अंमलात आणून घेतलं देवेंद्र फडणवीस यांच्याकडून. देवेंद्र फडणवीस आज हे सगळं मान्य करतायत, पण तेही मनातून खट्टू आहेत हे लक्षात घ्या. कारण पराभव झाला तर प्रश्नच मिटतो विधानसभेला, पण समजा महायुती जिंकली, समजा असं लक्षात घ्या, तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील, देवेंद्र फडणवीस नाही, म्हणजे पुन्हा भाजपच्या हातात काहीही येणार नाही लक्षात घ्या. ही शक्यता खूपच कमी आहे महायुतीने जिंकायची. महाविकास आघाडी सगळ्या सर्वेमधून पुढे आहे, पण तरीसुद्धा ही शक्यता भाजपवाले जेव्हा विचारात घेतात तेव्हा त्यांच्या अंगाला घाम फुटतो हेही लक्षात घ्या. लोकसभा निवडणुकीला काय झालं, भाजपने 30च्या वर जागा, 48 पैकी जवळजवळ 32-33 जागा लढवाव्यात असा भारतीय जनता पक्षाच्या प्रादेशिक नेतृत्वाचा आग्रह होता, पण शेवटी भाजपच्या वाट्याला 28 जागा आल्या. एकनाथ शिंदेना 7-8 जागा मिळतील असं म्हटलं जात होतं, पण एकनाथ शिंदेंनी अमित शहांची संधान बांधून आपल्या जागा 13पर्यंत नेल्या हे लक्षात ठेवा.
घोळ घालत घालत घालत, म्हणजे नाशिकच्या जागेचं उदाहरण बघा, अमित शहानी भुजबळांना सांगितलं तुम्ही लढवा जागा, तरीसुद्धा एकनाथ शिंदेंनी हेमंत गोडसेंना शेवटी तिकीट मिळवून दिलं. काहीही चाललं नाही तिथे अजित पवारांचं किंवा देवेंद्र फडणवीसांचं. नाशिकची जागा भुजबळांनी लढवली असती तरीसुद्धा मराठा आंदोलनाच्या सावटामध्ये भुजबळ हरलेच असते, परंतु अमित शहांची इच्छा असून सुद्धा भुजबळांना जागा लढवता आली नाही. तिथे सुद्धा अमित शहानी एकनाथ शिंदेना हिरवा कंदील दाखवला हेमंत गोडसेंच्या उमेदवारीसाठी. म्हणजे एकनाथ शिंदे अशा प्रकारे भाजपच्या स्थानिक नेतृत्वावर वरचढ ठरलेले आहेत सातत्याने, आणि हेच खुपतं आहे भाजपच्या कार्यकर्ता. परवाच्या बैठकीमध्ये जे नाराजी व्यक्त झालेली आहे ती यामुळेच व्यक्त झालेली आहे, हे लक्षात घ्या. एकनाथ शिंदे यांनी विधानसभेला 126 जागांची मागणी केली आहे. आता 288 पैकी जर 126 जागा एकनाथ शिंदेना दिल्या भाजपनी, तर भाजपला उरणार काय, अजित पवारांना उरणार काय? भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक नेतृत्वाची अशी इच्छा आहे की भाजपने 150 ते 170 जागा लढवल्या पाहिजेत. आपण स्वबळावर निवडणूक जिंकण्याचे प्रयत्न केले पाहिजेत असं या स्थानिक नेतृत्वाला वाटतं. आणि मग उद्या एकनाथ शिंदेंचं काय करायचं किंवा अजित पवारांचं काय करायचं हे ठरवू, हा भाजपमधला विचारप्रवाह आहे. पण भाजपला जर 150 ते 170 जागा निवडायच्या असतील आणि एकनाथ शिंदेना जर 126 जागा हवी असतील तर अजित पवार कुठे गेले, इतर यांच्याबरोबरचे छोटे पक्ष कुठे गेले? त्यामुळे एकनाथ शिंदेना कोणत्याही परिस्थितीत 126 जागा मिळणार नाही हे स्वतः शिंदेनाही माहिती आहे. पण भाजपच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे महाराष्ट्रातल्या की एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना दोघांनाही प्रत्येकी 60 ते 70 जागा द्याव्यात, त्या पलीकडे त्यांना काही देऊ नये. कारण भाजपच्या अंतर्गत रिपोर्टनुसार स्वतः भाजपला सुद्धा साधारणपणे आत्ता त्यांचे 105 आमदार आहेत, पण ह्या आमदारांची संख्या 70पर्यंत खाली येईल असा भाजपचा अंतर्गत अहवाल या क्षणाला सांगतोय. त्यामुळे जर भाजपला 70 जागा मिळणार असतील तर एकनाथ शिंदेना 50-60 जागा मिळू शकत नाहीत. एकनाथ शिंदेना फार फार तर 30-35, अगदी डोक्यावरून पाणी 40 जागा मिळू शकतात. मग एकनाथ शिंदेना जर 40 जागा मिळणार असतील तर त्यांना 60-70 जागा देण्यात गैर काय आहे, असा प्रश्न भाजपची रणनीती ठरवणारे लोक विचारते. दुसऱ्या बाजूला अजित पवारही दबाव टाकू नये, त्यांनाही 100, 90, 100 जागा पाहिजेत. आता या दोघांना इतक्या जागा दिल्या तर भाजपकडे उरणार काय, हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे जागा वाटपावर यापेक्षा जास्त भांडणं होतील आज जी मी म्हटलंय ना जुंपली आहे लोकांची, जुंपली आहे, पण ही जुंपून ही जी मारामारी आहे, हे भांडण जे आहे ते विकोपाला जाणार आहे जागा वाटपाच्या काळामध्ये. आता असं आहे, महाविकास आघाडीमध्ये पण मतभेद आहेत जागा वाटपाकडून. शिवसेना जास्त जागा मागते, काँग्रेस जास्त जागा मागते, हे बरोबर आहे. पण सत्तेची आशा असल्यामुळे त्यांच्यातले मतभेद लवकर मिटतील. या उलट यांच्या पराभवाच्या जखमा अजून भरल्या आलेल्या नसल्यामुळे भांडणं अधिक तीव्र होतील अशी शक्यता आहे, हे लक्षात घ्या. परवाचाच एक प्रसंग तुम्हाला सांगतो. मुंबई शहर नियोजन समितीची बैठक होती. मुंबईचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. मुंबईतले आमदार या बैठकीला हजर होते, खासदार हजर होते, सर्व प्रमुख अधिकारी वर्ग हजर होता. या बैठकीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे कुर्ल्याचे आमदार मोहन लांडे यांनी सत्ताधारी पक्षाचे आणि विशेषतः मंत्री मंगलप्रभात लोढा यांचे वाभाडे काढले, वाभाडे काढले. बैठकीला आलेल्या लोकांना खायला काजू किसमिस वगैरे असे सुकामेवा ठेवलेला होता. मोहन लांडे ते निमित्त करूनच मंत्र्यांच्या अंगावर गेले आणि अतिशय तारस्वरात त्यांनी मंत्र्यांवर टीका केली. हे काजू बदाम कसले देता, त्यापेक्षा विकासाच्या कामासाठी पैसे द्या. माझ्या मतदारसंघामध्ये दरड कोसळली, पावसाळ्यामध्ये अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत, रस्ते बरोबर नाहीत, हे बघायला सुद्धा अधिकारी येत नाहीत, असा नाराजीचा सूर, अत्यंत आक्रमक नाराजीचा सूर त्यांनी लावला. 2 मिनिटं मंगलप्रभात लोढांना काय बोलावं हे कळेना. शेवटी अधिकाऱ्यांनी हस्तक्षेप करून या आमदार लांडेंना आवरलं, अशा बातम्या सांगतात. या बैठकीला नवाब मलिक सुद्धा हजर होते. मोहन लांडेंचा संताप इतका वाढला की त्यांनी आपल्या हातातली कागदपत्र फाडून टाकली आणि बहिष्कार टाकून मीटिंगवर ते तरातरा निघून गेले. त्यांच्यानंतर नवाब मलिक यांनी बहिष्कार टाकला. बघा, शिवसेनेचे मोहन लांडे हे म्हणजे शिंदेच्या शिवसेनेचे मोहन लांडे हे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत. नवाब मलिक हे अजित पवारांबरोबर आहेत, तेही सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत. सत्ताधारी पक्षाचे दोन आमदार, विशेषतः शिवसेनेचे आमदार, हे मंत्र्यांचे वाभाडे काढतायत, अधिकारी ऐकतायत, मुंबईतले इतर आमदार ऐकतायत, कोणी काही बोलत नाहीयेत.
हे उदाहरण मी अशासाठी देतोय की हे नातं आहे शिवसेनेचे आमदार, स्थानिक कार्यकर्ते आणि भाजपचे मंत्री किंवा पदाधिकारी यांचं. भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, मंत्र्यांना जुमानायला तयार नाहीत शिवसेनेचे आमदार किंवा कार्यकर्ते. शिवसेनेच्या आमदारांची तक्रार आहे, आम्हाला विकास निधी मिळत नाही, भाजपच्या बाबतीमध्ये पक्षपातीपणा केला जातो. ही तक्रार महाविकास आघाडीच्या काळात सुद्धा शिवसेनेच्या म्हणजे शिंदेच्या बरोबरच्या आमदारांची होती अजित पवारांबद्दल. आता तक्रार आहे ती भाजपच्या लोकांबद्दल आहे, भाजपच्या मंत्र्यांबद्दल आहे, भाजपचे पालकमंत्री आमच्यावर अन्याय करतात अशी तक्रार आहे. मोहन लांडे यांचं उदाहरण हे अत्यंत प्रातिनिधिक उदाहरण आहे. इतके टोकाचे संबंध झालेले आहेत, म्हणजे उद्या जर निवडणूक लढवली मोहन लांडे यांनी परत आणि लढवतील ते, तर भाजपचे कार्यकर्ते त्यांना किंचितही सहकार्य करणार नाहीत हे स्पष्ट आहे. असं महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघात होणार आहे. 40 ठिकाणी शिवसेनेचे आमदार आहेत जे आज एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आहेत. या 40 मतदारसंघापैकी किमान 70% मतदारसंघात एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते आणि भाजप यांचा संघर्ष आहे. या सर्व मतदारसंघात भाजपचे कार्यकर्ते एकनाथ शिंदेना सहकार्य करणार नाहीत आणि भाजपचे जिथे उमेदवार आहेत तिथे एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते भाजपला सहकार्य करणार नाहीत. म्हणजे काय, एकमेकाची ट्रान्सफर होणं मतं वगैरे तर पुढचीच गोष्ट, कार्यकर्ते प्रचारातच सहकार्य करणार नसतील तर महायुतीचं होणार काय या सगळ्या भांडणामध्ये? ही जी कुस्ती जुंपलेली आहे एकनाथ शिंदे विरुद्ध अजित पवार विरुद्ध भाजप, होणार काय, यांचं भवितव्य काय आहे, ही चिंता वाटते भाजपच्या लोकांना. त्यामुळे लवकरात लवकर ही भांडणं मिटवा असं भाजपचं केंद्रीय नेतृत्व देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सहकाऱ्यांना सांगताय. पण भांडणं मिटवायची कशी? बघा आता एका बाजूला भाजप आणि एकनाथ शिंदे आणि भाजप आणि अजित पवारांचं चाललंय, दुसऱ्या बाजूला अजित पवारांची आणि एकनाथ शिंदेची स्पर्धा चाललेली आहे. लाडकी बहीण या योजनेवरून त्याचं श्रेय कुणी घ्यायचं यावरून एकनाथ शिंदे आणि अजित पवारांमध्ये काय झालं बघा, स्पर्धाच झाली. योजना जाहीर होताच एकनाथ शिंदेनी होर्डिंग्ज लागली सर्वत्र, काय माझा नाथ एकनाथ वगैरे अशा प्रकारचं काहीतरी त्यांची घोषणा होती की आमचा नाथ एकनाथ, आणि त्याच्यामध्ये ह्या लाडकी बहीणचं श्रेय एकनाथ शिंदेनी घेतलं होतं. ताबडतोब 4 दिवसांनी अजित पवारांनी पोस्टर लावली, आणि त्याचं श्रेय आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न केला. परवा बारामतीला जो मेळावा झाला अजित पवारांचा, त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्र्यांची योजना आहे याचा धड उल्लेखही नव्हता, हे लक्षात घ्या. अजित पवारांनी आता एक पॉलिटिकल मॅनेजमेंट कंपनी नेमलेली आहे आणि त्यांचा सगळा वेशापासून सगळं इमेज बदलण्याचं काम ही कंपनी करते. पूर्वी हीच व्यक्ती, ही कंपनी चालवणारी व्यक्ती अशोक गेहलोत यांच्यासाठी काम करत होती, आंध्र प्रदेशात सुद्धा काम करत होती. त्यांनी आता अजित पवारांच्या पक्षाला जांभळटसर गुलाबी रंग दिलेला आहे आणि अजित पवार त्याच रंगाचं जॅकेट घालून आता वावरतात जाहीर कार्यक्रमामध्ये. अजित पवारांच्या इमेज बिल्डिंगचा हा प्रयत्न आहे आणि आपल्याला आता एकनाथ शिंदेंची स्पर्धा आहे. भाजपमध्ये आपण नंबर 3 आहोत, ते नंबर 2 व्हायचा आपण प्रयत्न करायचा आहे, हे अजित पवारांच्या मनाने घेतलं आहे. त्यामुळे ही स्पर्धा सुद्धा आता तीव्र होणार आहे, लक्षात घ्या. अजित पवारांचे कार्यकर्ते वगैरे भाजपला काही सहकार्य करतील अशी अजिबात शक्यता नाही. पूर्वी त्यांनी केलं नाही, आत्ताही केलं नाही. उलट ते जाऊन शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सहकार्य करतील अशी शक्यता आहे. एकूण मित्र हो, महायुतीचं काही मला खरं दिसत नाही. भांडणं चालू आहेत, भांडणं वाढतायत, अंतर्गत टीकासुद्धा वर्तमानपत्रात प्रसिद्ध होते. परवा बावनकुळेंना म्हणजे काल या मीटिंगनंतर बातम्या आल्या बाहेर, आजच्या वर्तमानपत्रात बातम्या छापून आलेल्या या मीटिंगमध्ये काय झालं. हल्ली बातमी काय लपून राहत नाही. चंद्रशेखर बावनकुळेंना सारवासारव करताना नाकी नऊ आले. आमच्यात फूट पडण्यासाठी या बातम्या मीडिया देत आहेत असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. आता मुळात काही घडलं नाही तर बातम्या तरी येतील कशाला? तुम्ही भांडताय, तुम्ही एकमेकावर टीका करतायत म्हणून बातम्या येत आहेत, हे लक्षात घ्या असं बावनकुळेंना कोणीतरी सांगितलं पाहिजे. बघूया पुढे काय होतंय. भारतीय जनता पक्ष शिंदेंचं नेतृत्व मान्य करतो का? शिंदे अजित पवारांना बरोबर घेऊन आनंदाने राहतात का, की तिघं मिळून निवडणूक काळामध्ये एकमेकाचे गळे पकडणार, हे आता लवकरच स्पष्ट होईल. जागा वाटपाच्या वेळेला गोष्टी खूपच इंटरेस्टिंग टर्न घेतील असं माझं मत आहे. थांबूया आणि पाहूया पुढे काय होतंय. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हायरलसुद्धा करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. विधानसभेची निवडणूक अत्यंत उद्बोधक आणि मनोरंजक होणार आहे हे विसरू नका. आज निरोप घेऊया. धन्यवाद. Thank you very much.